नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीकरिता पंचायत समितीचे जे आरक्षण सोडत आहे ते दिनांक 13/10/2025 रोजी जत प्रशासकीय भवन शेजारील तलाठी हॉल या ठिकाणी होणार आहे. जत पंचायत समिती अंतर्गत एकूण 18 पंचायत समिती गण आहेत. त्यापैकी दोन जे गण आहेत ते अनुसूचित जातीकरिता राखीव आहेत, 5 नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आणि 11 सर्वसाधारण आहेत. महिलांमध्ये अनुसूचित जाती महिलांकरिता 1, नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरिता 3 आणि सर्वसाधारण महिला याकरिता 6 असे आरक्षण आहे. या सर्वांचे आरक्षण आपण सोमवार दिनांक 13/10/2025 रोजी आपण पंचायत समिती आपले जत तलाठी हॉल इथं आपण करत आहोत.